नमस्कार मंडळी, sadafuli चॅनलमध्ये आपले खूप स्वागत आहे. आज आपण मीन राशीचे ऑगस्ट महिन्याचे rashi bhavishya बघणार आहोत. तर मंडळी, मीन राशीच्या जातकांना ऑगस्ट महिना काय फळ देणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मीन राशीचे स्वामी गुरु आहेत. तुमच्या पहिल्या घरात राहू विराजमान आहे. तिसऱ्या घरात मंगळ व गुरु विराजमान आहेत. पाचव्या घरात सूर्य तर सहाव्या घरात शुक्र व बुध आहेत. सातव्या घरात केतू तर 12व्या घरात शनिदेव विराजमान आहेत. सध्या शनीची साडेसाती चालू आहे. मीन राशीच्या जातकांचे आरोग्य या महिन्यात चांगले असेल, पण गुरु तिसऱ्या घरात असल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी पडेल. यामुळे तुम्हाला डोकेदुखी, अपचन, गॅस अशा पोटाच्या तक्रारी उद्भवू शकतात. दातदुखी अशा काही किरकोळ समस्या देखील उद्भवू शकतात. तसेच तुम्ही या महिन्यात आरोग्याची काळजी घ्यावी. बाकी आरोग्य उत्तम असेल. मीन राशीच्या प्रेमी जोड्यांना या महिन्यात 16 ऑगस्ट पर्यंत जोडीदारामध्ये जिद्द, स्पष्टता, राग, क्रोध पाहायला मिळेल. त्यामुळे तुमच्यात थोडे गैरसमज होऊ शकतात. तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो वाद टाळावेत. प्रेम जीवनात सतर्क राहावे लागेल. तसेच मीन राशीच्या वैवाहिक जोड्यांना या महिन्यात 22 ऑगस्ट पर्यंत चांगले फळ मिळेल. 22 ऑगस्ट नंतर तुम्हाला जोडीदाराची काळजी घ्यावी लागेल, कारण जोडीदाराच्या आरोग्यात काही चढ उतार आपल्याला जाणवतील. जोडीदाराला त्वचेचे विकार उद्भवू शकतात, त्यामुळे तुमच्या नात्यातील थोडे गैरसमज वाढू शकतात, तसेच चिडचिडेपणा राहील. मीन राशीच्या विद्यार्थ्यांना 16 ऑगस्ट अगोदर चांगले फळ मिळेल, पण 16 ऑगस्ट नंतर तुमचे मन भटकेल. मनात विचारांचे गोंधळ निर्माण होईल, त्यामुळे अभ्यासात मन लागणार नाही. तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. मीन राशीच्या जातकांचे भाग्य या महिन्यात चांगली साथ देईल.
जर तुम्हाला कोणतेही महत्त्वाचे काम, मीटिंग, प्रवास, डील, गुंतवणूक, शुभ कार्य, नवीन व्यवसायाला सुरुवात करायची असेल तर 26 ऑगस्ट नंतर करावी. चांगला लाभ मिळेल. भाग्य अधिक चांगले साथ देईल. मीन राशीच्या व्यवसाय, करिअर या महिन्यात चांगले असेल. ज्या व्यक्ती digital, online, computer, travelling, marketing या क्षेत्रात असतील तर त्यांना चांगला लाभ मिळू शकतो. मीन राशीच्या व्यापाऱ्यांना या महिन्यात 22 ऑगस्ट नंतर चांगले परिणाम पाहायला मिळतील. गुंतवणूक करताना सावधपणे गुंतवणूक करावी लागेल. एकूणच मीन राशीला ऑगस्ट महिना उत्तम शुभफलदायी ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.